Audio Jungle. Audio Jungle.
Five चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. अध्यक्ष म्हणून गोकुळ सिंग राजपूत यांची तर उपाध्यक्ष म्हणून दिलीप निरपळ यांची निवड झाली.
सर्वप्रथम मी माझा तुम्हाला परिचय सांगतो. मी दिलीप पाटील निरपळ. आणि जी अध्यक्षपदाची जी प्रक्रिया होती, सभागृहात एकूण बारा सदस्य आहेत. बारापैकी बारा सर्व हजर होते आणि सर्वांच्या विचाराने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकच फॉर्म भरण्यात आला गोकुळ सिंग राजपूत यांचा, आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ती निवडणूक बिनविरोध पार पडली.
हे दूध संघाच्या अध्यक्षपदी, चेअरमनपदी यापूर्वी अं, बागडे नाना होते, त्यांचा कार्यकाळ पण चांगला राहिला. तर त्याच्यानंतर जे आव्हान आहे, आव्हान आहे दूध संघ.
दूध संघाचे आव्हान पण होते, उद्या पण आव्हान हे कायम दूध संघासमोर राहणार. सर्वात पहिलं दूध संघाचं जे आव्हान आहे का मार्केटिंग मार्केटिंग वाढ होणं ही खूप दूध संघाच्या दृष्टीने जे आहे. आज सध्याच्या पाहिजे हजार लिटर ही पॅकिंग दूध विकल्या जातं, हीच विक्री पन्नास पंचावन्न हजारापर्यंत जायला पाहिजे आणि पन्नास पंचावन्न हजार जो जो वेळेला दूध विक्री पॅकेटची जाईल त्यावेळेला निश्चित दूध संघ आणखी नफ्यात येईल आणि दुधाला आणखीन चांगला पद्धतीचा न्याय या ठिकाणी दूध उत्पादकांना देता येईल.
दूध उपा उत्पादकाची नेहमीच ओरड राहिली का भाव कमी?
कमी वगैरे नाही आहे. आता दूध उत्पादकांची अपेक्षा असते, आता बा बाजारभावाप्रमाणे सर्वांच्या जसं मार्केट चाललं त्या दृष्टिकोनातून आपल्याला चालावं लागतं. आपण जास्तीचा भाव देणे म्हणजे देणार कुठून? हाय जेवढा दूध संघाचा तसा एक पहिल्यापासूनचा हे राहिलेला आहे का अठ्याहत्तर ते ऐंशी टक्के हे दूध दूध उत्पादकांना आणि वीस बावीस टक्क्यामध्ये बाकी खर्च आम्ही दूध संघाचा भागवला जातो. अधिकारी, कर्मचारी, पगार, इतर खर्च हे वीस टक्क्यात भागवले जातात आणि अठ्याहत्तर ऐंशी टक्के हे दूध उत्पादकांनाच आम्ही परतावा करतो.
अं, दूध उत्पादकासाठी काही नवीन योजना वगैरे राबवण्याचे विचार आहेत का?
आता दूध उत्पादकांसाठी नवीन योजना जसे सेंट्रलच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या पाठीमागे आता अधिवेशन जे झालं लोकसभेचं, त्यामध्ये आपले खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेबांनी दूध संघाविषयी आणि दूध उत्पादकाविषयी त्या ठिकाणी विषय मांडले आणि ज्या योजना त्याची गोकुळ मिशन जी योजना होती ती योजना कमी करून जी दोनशे गायची योजना होती ती पंचवीस गायीपर्यंत आणावा, जेणेकरून सर्वसामान्य शेतकरी त्याचा फायदा घेऊ शकतो अशा योजनेचा त्यांची ती मागणी आहे. निश्चित अशा काही ज्या योजना आल्या तर त्याला दूध उत्पादकांसाठी जिल्हा दूध संघ कायम तत्पर असतो आणि योग्य ती मार्गदर्शन भूमिका आणि जी आवश्यक ती मदत दूध उत्पादकांना नेहमी दूध संघ करत आलेला आहे आणि करत राहणार.
या निमित्ताने दूध उत्पादकांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने दूध उत्पादकांना एवढंच आवाहन करणार का आपण स्वच्छ आणि व्यवस्थित क्वालिटीचं दूध दूध संघाला पाठवा आणि जास्तीचं दूध इतर प्रायव्हेटांना प्रायव्हेट संस्थांना न देता दूध संघालाच आपलं दूध पाठवा, हे दूध दूध उत्पादकांना आवाहन करणार.
दिवाळीच्या तोंडावर काही बोनस देणार आहे का तुम्ही?
निश्चित दिवाळीच्या तोंडावर बोनस देण्याची जी परंपरा आहे ही कायमच राहिलेली दूध संघाची. या वर्षी नेहमीप्रमाणे काही ना काही बोनस आम्ही दूध उत्पादकांना देणार आहोत.
धन्यवाद.